हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण काना मात्रा नसलेले शब्द लिहूया आणि दिलेल्या अक्षराने सुरू होणारे, ते अक्षरं लिहिली त्याने सुरू होणारे आपण शब्द लिहूया. तर क आहे आपल्याकडे, क असा लिहितात. हां, क क प लिहूया. क प आपल्या ओळखीचे शब्द लिहूया आपण. क प झाला. आता आणखी कमळ लिहूया. क म ळ, कमळ. आता ख आहे, ख वरून काय आहे? ख त, ख त, खण, ख न, खत आपण झाडांना घालतो. खण म्हणजे जमीन खणतो. ग गट, ग ट, खेळताना मुलांचे गट बनवतात की नाही? ग ट गड, ग ड गड चढतात. घ घर, घर सगळ्यांनाच माहिती आहे. घ र, घड, सॉरी स्वल्पविराम पाहिजे आहे ते. घड, घ ड, केळीचा घड. च चल, चलतात की नाही तुम्ही? चल चलतात ना, चालतात की नाही ती चल. आणि चढ, झाडावर चढतात, कुठे वर चढतात, चढ. छ छ त, छ त, आपल्या झाडावर जे घरावर जे नळे असतात, छप्पर असतं, त्याला छत म्हणतात. छगन, छ ग न, छगन हे मुलाचं नाव आहे. ज ज न, आणखी काय? जग, जग लिहूया. ज ग, पाणी भरतो की नाही आपण जगात. जण म्हणजे किती जण आहेत असं बोलतो ते. जन पण लिहू शकता, जन म्हणजे माणसं. जड पण लिहू शकता, जड वस्तू, जड. जे तुम्हाला सोपं वाटेल ते दोन दोन तरी शब्द तयार करायचे आपण. ट टप, टपात आपण पाणी घेतो की नाही, टप. परत टप टप, टप टप घोडा चालतो की नाही, ते पण लिहू शकता. ट प ट प.
ढ ढग, ढ ग. आणि काय? ढकल, ढ क ल. ढकल म्हणजे ढकललं, कोणतरी आपल्याला ढकलतो. त तर, तर म्हणजे हे केलं तर ते देणार, अभ्यास केला तर तुला खाऊ देणार, तर तर. त प, तप करतात तर त प. The दर, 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 ह्याचा दर किती, त्याचा दर किती. The दर, दमण, दम, the म न हे मुलाचं नाव झालं. हां, हे मुलाचं नाव. ध वरून धर, धर म्हणतात की नाही, पकडतात ते धर, ह्याला धर त्याला धर. धरण, धरण पाणी असतं धरणात. धरण. न नळ, नळ. न थ पण असते, न थ नाकात घालतात नथ. प पळ, पळतात की नाही खेळताना वगैरे, पळ. आणि पण, हे पण दे ते पण दे बोलतो की नाही, पण. फ फणस, फ न स. आणि काय फ वरून फळ, फ ळ, फळं असतं की नाही, फळ फळं येतात की नाही, आणतात ना फळं. ब ब ब न, ब ब न हे झालं मुलाचं नाव. आणि बदक, ब द क माहीत आहे ना, पाण्यात असतो बदक. म मगर, म ग र मग, मगर पाण्यात असते आणि हे मग आपण घेतो पाणी, पाणी घ्यायला. य यज्ञ, यज्ञ. आणि काय य वरून, य वरून नंतर बघूया ना. हां, र रथ, र.
मध्येच व्हिडिओ मोबाईल बंद पडला, हां, कॅमेरा बंद पडला. तर हे मी लिहिले, सांगते समजावून. य यज्ञ आणि हे काय त्याला म्हणतात, यमक, यमक, यमक जुळवतात. य म क एक यमक असतो. कवितेतले शेवटची अक्षरं असतात ती यमक जुळवतात म्हणतात. र रथ रमण, ल वरून लव लय, व वरून वड वरण, श वरून शरद शरम. शरम म्हणजे लाज वाटणे, शरद हे मुलाचं नाव. वरण म्हणजे डाळ, आपण जेवण जेवतो ना वरण भात. स सरळ, सरळ बस म्हणतो ते. स म ई देवाला बती लावतो. ह हळद तुम्हाला माहितीच असणार. ह स हसतात की नाही ते ह स. तर आपले हे काना मात्रा वाचून शब्द झालेत. तर अशा प्रकारे अजून तुम्हाला आठवतील तेवढे लिहा तुम्ही. घरात असतील ख व क वरून कप आहे, कमळ आहे, कवच आहे, कर, असे खूप शब्द आहेत. तर तसे तुम्ही लिहा. हां, चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.